Hi hello friends, so आज आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जनाचा दिवस आहे. तर आज स्पेशल एक भाजी बनवणार आहेत मम्मी, ती म्हणजे काजूची. तर त्यांच्या पद्धतीमध्ये आम्ही एक तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे मी, त्या कुठल्या कशा पद्धतीमध्ये बनवतात ते. सो बघताय, मी बाहेर आले, घराच्या बाहेर आले. आमच्या इथे खळ्यामध्ये सुंदर असं वातावरण आहे. बघा ना, किती सुंदर वाटतंय. पाऊस येऊन जाऊन आहे, ऊन पाऊस ऊन पाऊस येते. सो हे आमचं खळं आहे. खूप सुंदर वातावरण वाटतंय बाहेर असं. तर मी आज रेसिपी पूर्ण दाखवणार नाही आहेत काय ते, तर नैवेद्याचं ताट दाखवेन आणि काजूची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. कारण की लगबग अशी असणार आहे की आज विसर्जनाचा दिवस आहे. सो विसर्जन आम्हाला करण्याची तयारी सुरू असेल, कारण गावात माहिती आहे की लवकर तयारी करावी लागते, संध्याकाळ करू शकत नाही आपण. तर हा ब्लॉग विसर्जनाचा असेल स्पेशल. चला तर मग. सो मी आली आमच्या किचनमध्ये, तर मम्मींचं जेवण सुरू आहे. तर या काजूच्या भाजी करत होत्या, तर म्हटलं थांबा मम्मी, आपण रेसिपी दाखवूया, शेअर करूया. ते इथे कांदा आणि टॅमॅटो मम्मी घातला आहे ना?
कांदा नाही,
सॉरी, कांदा नाही आहे, टॅमॅटो आणि कढीपत्ता. तर आपण कांदा का नाही घालणार मम्मी?
आम्ही गणपतीत नाही घालत.
कांदा लसूण आम्ही वापरत नाही म्हणतायत ते.
सगळी लोक घालतात पण आम्ही नाही वापरत.
तर सगळं जेवण मम्मी आमच्या मिरचीचंच बनवतात. 5 दिवस असतात गौरी गणपतीपर्यंत आमचा गणपती बाप्पा असतो लाडका. तर त्यासाठी आम्ही नुसतं मिरचीचंच जेवण बनवतो, असं कांदा लसूण वगैरे.
मिरचीचं नाही, कांदा लसूण नाही, फक्त मसाला घालतो पण कांदा लसूण नाही.
हां, तर मसाला म्हणतात तिखटासाठी वापरतो, पण आम्ही कांदा आणि लसूण वापरत नाही.
आज आता काजूची भाजी आहे.
हां, तर आज काजूची भाजी मम्मी म्हणाला आज करूया, शेवटचा दिवस आहे आपल्या बाप्पाचा.
केली आम्ही दोन वेळा,
तर
दोन वेळा केली.
इथे कुकरही चालू आहे एक साईडला, जेवण चालू आहे, लगभग आहे. दुपारी थोडं आवरायचं आहे.
घर दाखवला, घर बघ,
हो हो, दाखवले गर. हे आपले गर तुम्हाला सांगायचं होतं की तो व्हिडिओ करता करता म्हणजे सुरुवात करायची राहून गेली.
घर होते आमच्याकडे,
तर हे सुके काजू आहेत आपले, जे मेमध्ये आम्ही सुकून ठेवले होते उन्हामध्ये, आणि मी त्याचे गर मम्मीने म्हणजे भिजत टाकले होते आणि ते विळीने मग कट केले.
त्याचे घर काढले.
3 दिवस तरी आम्ही ऑलमोस्ट, है ना मम्मी, किती दिवस?
3 दिवस काजू भिजवल्या आणि त्याचे घर काढले.
हां, तर बघा किती अक्के येतात व्यवस्थित. मम्मी दाखवा जरा चमच्यानीवर. हे बघा, व्यवस्थित अख्ख्या अख्ख्या पाकळ्या व्यवस्थित होतात, तुटत पण नाही आणि खूप सुंदर अख्खे क्रंचीनेससारखे लागतात. तर ही एक भाजी आहे. हे बघा, वाटणच केलं आहे. वाटण म्हणजे आपलं सुकं हां, ओलं खोबरं आहे.
फक्त खोबरं आहे.
2 झाले. हे चवीनुसार मीठ ॲड करतायत.
सगळ्यांची पसंतीची भाजी आहे ही. मेमध्ये एप्रिलमध्ये आम्ही खातोच म्हणा आल्यावर.
रोजच असते.
हो, रोजच असते ती, पण आम्ही दाखवू तुम्हाला नक्कीच. तर आता हे भिजवलेले होते.
एप्रिल मे मध्ये आमची माल काजी चालू झाल्यापासून आम्ही रोज भाजी करतो.
हो, ते म्हटलं सुके होते, ते दाखवता आले नाही, दाखवायचे होते. तर इथे पाणी ठेवलं आहे, गरम पाणी थोडं ओतण्यासाठी त्यामध्ये, की त्याची टेस्ट बदलू नये म्हणून. एक ग्लास घेतलं होतं.
नाही, जे शिजायला लागतं ते
हां,
आता हो.
जेवढं पाहिजे तेवढंच घेतलं आहे त्यांनी.
आणि आता नंतर वाटण लावणार आहे.
आणि आता
काय वाटण तयार आहे, पण जरा काजू गर अर्धे शिजले, कच्चे झाले की मग वाटण लावणार.
आपलं हां
अर्धे शिजले काय
वाटण म्हणजे आपलं
नुसतं खोबरं.
नारळाचं हो खोबरं आहे, किसलेलं नारळाचं खोबरं आहे, सुकं पण नाही आहे.
खोबरं ते भाजलं, भाजून त्याची हे बनवली पावडर.
हो, मिक्सरला ग्राइंड केलं आहे, काही घातलं नाही, नुसतं पाणी घालून घेतलं आहे. शेवटी थोडं अर्धे काजू शिजवून घेतील है ना मम्मी?
हो, अर्धे काजू शिजून झाले की मग वाटण लावणार.
मग
फक्त नुसतं खोबरं आहे.
हां
गणपती आहे म्हणून खोबरं, तर आम्ही सगळं घालतो, लसूण, कांदा, आला सगळं घालतो रोजच्या भाजीत.
हां,
फक्त गणपतीसाठी म्हणून आम्ही नुसतं खोबरं, टमाटा, कढीपत्ता आणि काजूगर मसाला.
हो, ते सुरुवातीपासूनच असं जेवण बनवतात, मिरचीचंच असं.
आम्ही 7 दिवस असून दे, 11 दिवस असून दे, 5 दिवस असून दे, आम्ही लसूण कांदा नाही वापरत.
हां.
आम्ही कोण ब्राह्मण नाही आहे, पण नाही वापरत.
<laughs> नाही, पण गोडं जेवण करणार असाल तर आपलं राई जिरं आणि मिरचीमध्येच करा, कारण की ते देवासाठी म्हणजे चांगलं असतं मसाल्याचं तिखटीचं करण्यापेक्षा. तर हे असं आपलं वाटण ॲड करते.
शिजून
सो आपण चेक करतायत मम्मी, शिजलेत का आपले काजूगर बघूया.
चव
हां
हे बघ.
हां, तर आता उचलून गेले, शिजले आहेत मम्मी?
हां, शिजले शिजले, हे काय अर्धे शिजले, अर्धे अर्धे कच्चे शिजले आहेत.
हां हां
आता वाटप टाकून शिजतील.
हां, तर आता वाटण घालून घेत आहेत ते. 50% मला शिजवून घेतले आहेत आपले. वाटण घालून घेतलं आहे खोबऱ्याचं.
शिजले की झाली भाजी तयार.
हां, थोडं घट्टच ठेवणार आहे ना?
वाटून शिजले की.
तुम्हाला जसं पाहिजे अशी आमटी पण करून करतात काजूची गराची आहे ना मम्मी?
काजूची आमटी पण बनवतो आम्ही.
हां, ती पण टेस्टी छान होते.
भाजी पण करतो.
हां, भाजी पण बनवतो. तर आता भाजी बनवणार आहे, आमटी नाही.
आता होईल घट्ट.
हां
आता खोबरं टाकलं नाही.
हां, आता शिजू देत. एक 10 मिनटं लागतील ना मम्मी शिजायला?
हो, एक अर्धा तास. हो, 10-15 मिनटं लागतील.
हो.
जुनत ना ते तर कडकत नाही.
हां, चला चला तर मग आमची आरती बाकी आहे, तर आरतीला जातो आहे.
चल. मी आरती.
तर हे शिजत ठेवलं आहे. चला तर मग आल्यावरती दाखवते. सो आपलं नैवेद्याचं पान रेडी आहे.
गेल्या वर्षी नको नको म्हणताना घेऊन.
माझं काय बनवू सांग मला काय.
माझा काय झाला, धूप झालो, कापूर झालो, फूल झाला,
तांदूळ झाले.
गंध झाला, चार झाले, तांदूळ झाले, बस. आता हळद एकात बांधूया, पिंजर एकात बांधूया.
जग ना हळद छोटीशी हळद.
तुळस बांधून झाली. हे पिंजर लावतो, हळद कुंकू लावतो.
हे करायला पाहिजे, काय करायला पाहिजे.
पैसे सगळे काढून ठेवले.
मोरया.
मोरया.
इकडे दोन आहे, आणून ठेव.
हा, चौकस गेलं ना.
गाडी उभी करायला जागा भेटणार नाही.
अशा बघून.
येतो बसवतो.
सो आपल्या लाडक्या बाप्पाची विसर्जनाची वेळ जवळ आली आहे. सो आम्ही तयारी तर केली आहे, तर आता खाली आता उतरू, तर त्याआधी दाखवते आम्ही कशी तयारी केली आहे ती. सो आपल्या लाडक्या बाप्पाला खाली आसनावरून खाली बसवलं आहे. तर आम्ही आरतीचं ताट, प्रसादीचं ताट आणि अशी तयारी केलेली आहे जेवढी लागते तेवढी. सो आता वाट बघतोय की आता सगळे तयार असतील तर सगळे आम्ही खाली उतरणार आहोत. तर एक एक करून आता पाया पडून घेतो. चला तर मग.
तर आता आम्ही वाट बघतोय बाकीचे गणपती पण उतर.
अजून आमचे गणपती यायचे आहेत वरून बाजूचे.
हां, तर मम्मी म्हणतात अजून आले नाही आहेत. बराच वेळ होईल ना मम्मी तरी आरती वगैरे?
अजून 15-20 मिनटं जाणार.
हो, ते 5 वाजले आहेत घड्याळामध्ये. तर तयारी करून तर आम्ही सर्व तयार आहेत, तर रेडी आहे.
ते आले की आम्ही निघणार.
तर हो, केव्हाच मम्मी 5 दिवस कसे 7 दिवस कसे गेले कळले नाही ना?
आम्ही नदीवर पोचवतो. हो.
हां, तर खूप धमाल मस्ती मुलांनी केली, पण ते प्रत्येक गोष्टीचं शूट करता नाही आलं आम्हाला. तर जेवढं होत होतं तर थोडं बहुत तुम्ही समजून घ्या. पुढच्या वर्षी ह्यापेक्षाही चांगला व्हिडिओ आम्ही करूच. तर मम्मी तर खूप खुश होत्या. सकाळी उठल्यापासून त्यांची खूप धांदल असायची प्रत्येक गोष्टीसाठी. तर आम्ही दरवर्षी ही गोष्ट खूप मिसिंग करतो आणि तितक्याच ताकदीने आम्ही पुढच्या वर्षीसाठी येऊन असतो की तीच लगबग असते सकाळची करायची, पंचपक्वान करायचे आहेत, आवरायचं आहे वगैरे सगळं. ती तू खूप मिसिंग होतं. आणि हे प्रत्येक कोकणी माणसाला माहिती आहे की खूपच धमाल मजा मस्ती असते, भजन पूजा खूप काय ना काय करतात त्या प्रसंगामध्ये. सो हे खूप मिसिंग होतं. तुम्हाला काय वाटतं मम्मी?
मस्त.
मस्त ना, मजा येते ना 7 दिवस?
मजा येते सर.
तर ह्यावेळेस 7 दिवस झाले.
पहाटे लवकर उठणं, आंघोळ पान, लादी कपडे सगळं व्यवस्थित, लादीपासून सगळं आम्ही काम करून.
हो. हो, आमच्या आधी तर आमच्या मम्मी उठायच्या सुरुवातीला, खूपच लवकर उठतात त्या. आणि आवरायचं असल्यावर, गणपती बाप्पा घरी असल्यावर सगळ्यांच्या घरी मोठे असेच असतात की लवकर उठून आवरायचं असतं त्यांना.
7 वाजता जेवणाची तयारी करतो, सगळं आंघोळ बिंघोळ, लादी कपडे.
हो, तर ह्यावेळेस मम्मी 7 दिवसाचे गणपती झाले ना गेल्या वर्षी?
यावर्षी 7 दिवस.
7 दिवसाचे झालेत आपले.
यावर्षी पण 7 दिवस होते.
हो, तर चला तर मग आपण गौरी विसर्जनाच्या जागेवरच आता नक्की भेटू आपण.
गणपती.
तर मी इथेच ब्लॉग पुढे करते इथून आहे. सो आपले लाडके बाप्पा निघाले आपल्या गावाला आहे. तर चला तर बोलू गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, चैन पडे ना आम्हाला. खूपच जोरात आवाज येतोय. आवाज येणार नाही आहे माझा व्यवस्थित आहे. तर फटाक्याचे आवाज भरपूर आहे, खूप आवाज असत आहेत. सो आम्ही गाडीमध्ये गणपती बाप्पांना बसून घेतलेलं आहे. तर आता सगळेच आता एक एक करून निघाले आहेत गणपती बाप्पा आपले. मोरया.
हे आहे ना.
एक मिनटं घेते मी.
अरे वा.
कसं घेऊ?
मोरया. पूजा, आपले लाडके बाप्पा. चाललो आता आम्ही. सो आम्ही निघालो आता गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी. खूप आवाज येत आहेत फटाक्यांचे. मम्मी आहेत, वहिनी आहेत. सो तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये आता एंडिंगला मोठ्या वहिनी दिसत नाहीत, तर मुंबईला निघाले. तर थोडं अर्जन्सी होतं, मुलांची शाळा आहे उद्यापासून म्हणून. चला तर मग.
त्याला परत नाही आहे.
मुलांना गाडीत बसवलं आहे.
अजून गावकऱ्यांचं अजून आहेत ना? आपलेच बाहेर पडले.
हो. अजून मागे गणपती आहेत नाही ना?
गावकऱ्यांचे असणार ना.
असणार. श्री, श्री बाय.
हे हुंगा चालू आहे.
नाही नाही.
पडतंय नेहा, आपल्या गाडीतनं पडतंय.
मोरया. हा, खूपच गणपती आहेत. बघता आता. मोरया मोरया. उंदीर मामा की.
तुम्ही खाली कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. बोल श्री.
गणपतीचा
जय जयकार. थंयच घ्या, थंय. दे बा, दे.
आवाज बाजू कर, आवाज बाजू कर ना जरा मग पवार. आता कापूर लाव कणिक लाव, कापूर त्याच्यात धूप ठेव, ठेव ना इथे. कापूर लाव वरती.
लावा थोडे.
आकड्यात लाव, तकडे नको, पाठारी नको लोकांच्या.
आणि मागे घ्या.
ताट आहे.
वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
तुझ्या ड्रेस असं करून ठेव, असं करून ठेव.
जय देव. संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म केसापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण आशा, नरहर कल्याण झाला मज पंकजेशा. जय देव जय देव जय सुरवरेश्वर वरदे कार्तिक संजीवनी. जय देव जळ लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तुम्ही निर्मळ.
कापूर घालून.
महाकैवल्य तेचा कैवल्य तेचा देवती साधू संत.
कृष्णा कृष्णा.
मागे लावायचं.
सेवा गोपाळ जाणे माझे गोट्यान कोठे इंद्रेश्वरा वासुवार कोठे.
मी काय बोलते?
ओ पूजा, जा घे लवकर. ठीक आहे, पुढे चालली पप्पांसोबत. सो गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि सगळे चाललो आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करा. Bye bye.